हे बघा किती छान असं मस्त झालेलं आहे घुट्ट. बघा तुम्ही भाकरीबरोबर पण खाऊ. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी करणार आहे सातारा स्पेशल उडदाचं घुट्ट बनवणार आहे. तर हे घुट्ट खूप छान पौष्टिक असं लागतं आणि माझ्या सासूबाई पण अशाच करत होत्या. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर नवीन कोणी असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं माझी recipe करून झालेलं आहे. माझी recipe आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी करणार आहे सातारा स्पेशल उडदाचं घुट्ट बनवणार आहे. तर हे घुट्ट खूप छान पौष्टिक असं लागतं आणि माझ्या सासूबाई पण अशाच करत होत्या. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर नवीन कोणी असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कृतीला सुरू करूया. आज करणार आहे उडदाचं घुट्ट. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, एक पॉलिश केलेली डाळ घेतली आहे, सालासकट डाळ घेतलेली आहे एक वाटी छोटी. इथे मेथी घेते, मेथी ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायची असलं तर घ्या, नाही तर स्किप करू शकता. इथे मी कोथिंबीर घेतली, मिरच्या घेतल्यात सहा सात, लसूण घेतला आहे, लसूण फोडणीसाठी घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, जिरे, मोहरी आणि मीठ घेतलेलं आहे. आता आपण डाळ भाजून घेऊया. मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता डाळ भाजून घ्यायची आहे. डाळ का भाजायची तर आपल्याला चिकट होते म्हणून थोडीशी भाजून घ्यायची आहेत आणि आपल्याला घुट्ट पण असं रुचकर आणि खमंग लागतं म्हणून डाळ भाजून घ्यायची आहे. इथं बघा आपली डाळ पण भाजलेली आहे, पण आता काढून घेऊया. बघा छान असं मस्त सुगंध सुटलाय डाळीचा. आपण आता काढून घेऊया. बघा डाळ मी कुकरमध्ये काढून घेतलेले आहे. आपल्याला आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन पाण्याने, कारण याला पावडर वगैरे लावलेले असते डाळीला उडदाच्या, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन पाण्याने. ते मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याच्यात एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि कुकरच्या एक दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपले डाळ शिजेपर्यंत आपण वाटण करून घेऊया. इथं जिरे घेतलेत मी, खोबरं, लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेऊया. थोडंसं याच्यामध्ये जिरं, खोबरं, लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला पण बारीक करून घेऊया.
इथे बघा आपलं वाटण पण वाटून झालेलं आहे. इथे बघा आपलं वाटण पण वाटून झालेलं आहे बघा. असं जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे, एकदम पण बारीक करायचं नाही. इथं बघा आपली डाळ पण शिजलेली आहे बघा. आपण आता फोडणी देऊन घेऊया. इथं बघा डाळ अशी शिजलेली आहे बघा, एकदम मऊसूत शिजलेली आहे अशी, काही थोडीशी क हे आहे पण शिजलेली आहे. तर आपण ह्याला असं घोटून घेऊया. एकदम पण जास्त पण एकदम शिजवायचे नाही एकदम. आपण आता ह्याला हे घोटून घेतलेले आहे. आपण फोडणी टाकून घेऊया. मी कढई गरम करायला ठेवलेले आहे. आपण आता फोडणी टाकून घेऊया. मोहरी, जिरे आणि लसूण. याला अगदी आपल्याला तांबूस कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचा आहे लसूण. इथे बघा आपलं लसूण पण असा तांबूस कलरमध्ये तळलेला आहे. तर आपण आता ही ही मेथी घेतली आहे ना, ही आपण त्याच्यामध्ये तेलामध्ये तळून घेऊया. माझी मेथी पण तेलावर परतून झालेली आहे. आपण आता इथं मसाला वाटलेला आहे तो टाकून घेऊया तेलामध्ये आणि याला पण एक दोन मिनिट आपण परतून घेऊया. थोडीशी हळद आणि मीठ, चवीनुसार मीठ. मसाल्यामध्येच आपण मीठ परतून घ्यायचं आहे, त्यामुळं मसाल्याला पण आणि आपल्या आमटीला पण छान चव लागते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि कोथिंबीर याच्यामध्येच टाकायचे. कोथिंबीर पण आपण त्याच्यामध्ये परतून घेऊया. बघा इथं आपण मेथी पण आणि मसाला पण असा याच्यामध्ये परतून घेतलेला आहे छान असा. बघा कलर पण किती छान असा मस्त आलेला आहे. आपण आता हे उडदाची डाळ शिजवलेली आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि याला पण आपण थोडंसं हलवून घेऊया, असं मिक्स करून घेऊया.
आपले सगळे डाळ पण त्याच्यामध्ये मिक्स करून झालेले आहे. आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढे म्हणजे पातळ पाहिजे, थोडीशी असे रबरबीत पाहिजे, तुम्ही करू शकताय. बघा, मी एक ग्लास याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. याला एक आपण पाच मिनटं बारीक गॅसवरती शिजू द्यायचं आहे. आपलं उडदाचं घुट्टं शिजलेलं आहे. बघा किती छान असं मस्त असं वास पण छान यायला लागलेला आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा किती छान असं झालेलं आहे. खूप स्वाद पण असं वास पण सुटलेला आहे. आपण आता सर्व करूया. इथं माझी recipe करून झालेलं आहे. माझी recipe आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. हे बघा किती छान असं मस्त झालेलं आहे घुट्ट. बघा, तुम्ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता आणि भाताबरोबर पण. भाताबरोबर एकदम मस्त असं छान असं लागतं आहे घुट्ट. बघा किती छान असं झालेलं आहे. तुम्ही हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकताय, लाल मिरचीचा पण वापर करू शकताय. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.